श्रावण आणि गॅस दोन्ही एकाच टायमिंगला संपलं की. आता श्रावण संपल्यावर दम निघतोय होय. माझं पाय ऑटोमॅटिकच चाललं मटणाकडं. एक महिन्याने चंबू गाबाळ बाहेर काढलं या. आणि कसलं फ्रेश मटण हाय. इव! जादू कसंय, जादूने चिरलाय का नाही कांदा? आज डायरेक्ट 30 दिवसांनी मटण खाणार होतो, म्हणून माझ्या फिलिंग डायरेक्ट ढगात. इव! खरं म्हणजे आज मटण तर बनवलंच आहे, पण त्याच्याबरोबर ह्यो बिर्याणी पण करणार आहे. इव! तवर बाबड्या म्हणतोया, बाबा उरका की लवकर मटण. खरं म्हणजे हे मेहून आल्यात नांदेडातनं. मटण कसं झालं या? आणि हे आहेत अंगद दाजे, अनिल दाजे आणि ह्यो बाजीराव. इव! आता मेहुणा आल्या तर म्हणल्यावर दोन पीस त्यांना जास्त टाकावं लागतात या. मेहुणा खुश तर बायको खुश, बायको खुश तर मी खुश. ह्यो हाय मोगरा वहिनीचा अनिल, नुसता रस्सा रस्सा खातो या. म्या म्हणलं, अनिल पीस पण खा की. आता मेवण्याच्या ताटात नळी मुद्दाम टाकली म्या, नाहीतर नाराज व्हायचाय. तुम्हाला मेवना आहे का, का तुमचं लग्नच झालं नाही अजून, हे कमेंट करून सांगा.